नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम आशा गटप्रवर्तकांना या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की महाराष्ट्रात सातत्याने ज्या पद्धतीने आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नाकडे नवीन आलेलं महाराष्ट्राचं सरकार दुर्लक्ष करत आहे, गेल्या सहा महिन्यापासून अनेकदा निवेदनं देऊन मंत्र्यांना भेटून एक मिटिंग बोलवावी आणि आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं यासाठी आम्ही आवाहन करतोय कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने. मात्र अद्याप मिटिंग दिलेली नाही. मात्र ह्या कालावधीमध्ये सातत्याने ऑनलाईन कामाचा बोजा आशा गटप्रवर्तकांवर टाकून शोष आर्थिक शोषणासोबत <clears throat> मानसिकसुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आशा गटप्रवर्तक संघटनेच्या आयटकच्या वतीने आम्ही आवाहन केले की महाराष्ट्रात ऑनलाईन कामाच्या दबावामुळे काही आशांचा मृत्यूसुद्धा झाला आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आयटकच्या वतीने आपण केलेली आहे. सध्या आयुष्यमान कार्ड, गोल्डन कार्ड या नावाने आणि मात्रा ॲपसुद्धा आता आपल्याकडे लादण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोणत्याही प्रकारचे नवीन मोबाईल आपल्याला दिलेले नाहीत, कोणत्याही प्रकारचे आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल सरकारने पुरवलेले नाहीत, पुरेसा पैसा दिलेला नाही आणि म्हणून जोपर्यंत ऑनलाईन कामं आम्हाला तुम्ही सांगतायत, जोपर्यंत नवीन मोबाईल देत नाही तोपर्यंत आम्ही ऑनलाईन कामावरती बहिष्कार टाकू अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटना कृती समितीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. आणि एक तारखेपासून मात्रा ॲपचं जे काम आहे ते महाराष्ट्रामध्ये आम्ही बंद करणार आहोत, कारण तुम्ही कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही आणि मोबाईल दिलेलासुद्धा नाही, याचीसुद्धा सरकारने दखल घेतली पाहिजे. नऊ तारखेला महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नावरती एक दिवसाचं आंदोलन मुंबईमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा त्वरित द्या. आशा गटप्रवर्तकचं थकीत मानधन जे आहे, मोबदला जो आहे, केंद्र सरकारचा चार महिन्याचा मोबदला बाकी आहे. दर महिन्याला पाच तारखेच्या आत राज्य आणि केंद्र सरकारचा मोबदला मिळायला पाहिजे, ही एक महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मागील सरकारमध्ये असलेले तानाजी सावंतसाहेब यांनी आशा गटप्रवर्तकांना भाऊबीज भेट दोन हजार रुपये आम्ही देतो असं जाहीर केलं होतं, मात्र अद्याप त्याच्यावर निर्णय घेण्यात आलेला नाही. म्हणून भाऊबीज भेटसुद्धा महाराष्ट्र सरकारने त्वरित दिली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहोत. आशा गटप्रवर्तकांना प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्या वेळा कामाच्या चोवीस तास काम करून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. कमी करण्याच्या बाबत आशांच्या ज्या पद्धतीने सरकारने काही निर्णय घेतलेले आहेत, आशांचे कर्तव्य काय, गटप्रवर्तकांचे कर्तव्य काय, हे सर्व त्यांनी आयुक्तांच्या सहीने परिपत्रक काढून जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेक उणीवा आहेत. मात्र कमी करण्यासंदर्भातले आदेश दिले आहेत, कोणत्याही प्रकारची तक्रार आणि त्यांना अपील करण्याची सुद्धा जागा ठेवलेली नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून आशा गटप्रवर्तकांच्या मूलभूत सर्व मागण्यांसाठी येत्या नऊ ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील सर्व आशा गटप्रवर्तकांनी मोठ्या संख्येने मुंबईमध्ये होणाऱ्या आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन कृती समितीच्या वतीने, त्याचप्रमाणे आशा गटप्रवर्तकांच्या वतीने करत आहोत. आणि याचे निवेदनं आपण आपापल्या पी एस सीला, आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला द्यावेत आणि नऊ तारखेच्या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन महाराष्ट्राच्या कामगार सर्व कृती समितीच्या वतीने, आशा गटप्रवर्तक कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने आपल्याला करत आहोत. आपल्या आपल्या पातळीवरती जिल्ह्यामध्ये निवेदनं आपल्याला पाठवली जातील, ते निवेदनं आपण द्या आणि आपल्यावरील होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात संघर्षाला तयार राहा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.